मित्रांनो, मी जी बातमी सांगतोय तुम्हाला त्याच्या बाबतीमध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याचं व्हेरिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं की मी कुठलीही बातमी कळली तर शक्यतो कुणाला तरी ती रिफर करतो आणि विचारतो की बाबा असं असं मला कळतं आहे, हे याच्यात कितपत तथ्य आहे, असं होईल का? त्याचं कारण असं आहे की आपण काहीतरी सांगायचं आणि ते चुकलं तर लोक लगेच, म्हणजे तुमची दहा भाकीतं बरोबर आली तर काही तुमचं अभिनंदन होतंच असं नाही. हे सगळ्या यूट्यूबरचा अनुभव आहे, विश्लेषकांचा अनुभव आहे. पण एखादं चुकलं की तुम्हाला धरून झोड झोड झोडपतात. माझ्याकडे कॉमेंट बंद असल्यामुळे मला नाही झोडपत, पण त्या आमच्या गिरीकडे मुद्दा भारत का म्हणून माझा हिंदी चॅनल आहे, ज्याच्यात मराठीचेच हिंदी अनुवाद असतात बऱ्याच वेळा, तर त्याला तिकडे कॉमेंट करतात. तर बातमी गेले दोन तीन दिवस मला होती, म्हणजे खबरबात होती की महायुतीला आत्ता फारसा अनुकूल काळ नसल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशा काही गोष्टी घडतील, घडवल्या जातील की ज्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आत्ता ठरल्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये निवडणूक आणि ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता ही जी प्रक्रिया सुरू करायची आहे आणि नोव्हेंबर अखेरपर्यंत ती पुरी करायची आहे, तर तसं काही होणार नाही. दोन पर्यायही मला असे सांगितले गेले की, आणि अर्थातच हा निर्णय काही शिंद्यांचा नाही आहे, हा निर्णय भारतीय जनता पक्षाचा आहे आणि अर्थातच तो जर घेतला गेला आणि खरंच ठरलं असं उद्या, तर तुम्ही मला धन्यवाद द्यालच, म्हणाल की अनिलजी केवढी आधी बातमी दिली होती तुम्ही, बाप रे. तुम्ही सप्टेंबरच्या वीस एकवीस तारखेला, आज किती तारीख आहे रे? बावीस, आज बावीस तारीख आहे, तर बावीस तारखेला तुम्ही ही बातमी दिली, एकवीस आहे, एकवीस एकवीस तारखेला तुम्ही बातमी दिली होती. खरंच की हो तसंच झालं. भाजपचा प्रयत्न आहे हे खरं आहे आणि हे कन्फर्म आहे. मी सांगतो तुम्हाला की भाजपाला ही निवडणूक आता व्हायला नको आहे, कारण जे काय सर्वे येत आहेत त्यांचे, म्हणजे हे प्रोफेशनल सर्वे पैसे देऊन करून घेतलेले महाआघाडीचे सर्वे वगैरे सोडा, पण त्यांचे इंटरनल जे सर्वे आहेत ते सुद्धा सगळे आता असं दाखवत आहेत की महाआघाडी आघाडीवर आहे. म्हणजे आता जर निवडणूक घेतली किंवा नोव्हेंबरमध्ये जरी घेतली तरी देखील इंटरनल सर्व्हेसुद्धा असं सांगतायत की एक पाच दहाच्या अंतराने आत्ता, हां आत्ताचे सर्वे सांगतो मी, हा महाआघाडी पुढे पाच दहा अंतर पुढे पुष्कळ झालं हो. हे एकशे पस्तीसवर आणले महायुतीवाले आणि एकशे पंचेचाळीसला दहाने गेले पुढे, तरी महाआघाडीचं सरकार आहे त्यांना एकशे पंचेचाळीसला, मग जमवाजमव करता येते त्यांना. या संबंध राजवटीमध्ये महायुतीच्या या दोन अडीच वर्षाच्या खूप असंतुष्ट अश्वत्थामा निर्माण केलेत त्यांनी. पदं नाही दिलेली, महामंडळं नाही दिलेली, आता देत आहेत दोन चार जणांना शिंदे गटाच्या, त्यात काही समाधान नाही. हे म्हणजे दुधाची तहान ताकावर किंवा नामदार होण्याची हौस आमदार पदावर भागवण्यासारखं आहे. हे तर आमदार आहेत, त्यांना नामदार व्हायचं आहे, पुढे झाले नाही झाले. सगळ्या तिन्ही पक्षांमध्ये अस्वस्थता आहे. तिकडे अजितदादांकडे तर दहा चांगली खाती, दहा चांगले गडगंज मंत्री आहेत, तरी देखील ते अस्वस्थच. शिंदे गटातही त्यांना असं वाटतं की अजितदादांनी, भाजपमध्ये विशेषतः वाटतं की हे सगळे यांनी बळकावले, what ever it is, पण महायुतीला अनुकूल नाही आहे, तर ती थोडीशी अनुकूल होण्यासाठी वाट पाहावी. तर मी काय केलं की आता मगाशी मी दुसरा जो व्हिडिओ केला त्यात उदयचा उदय निरगुडकर, डॉक्टर उदय निरगुडकरांचा निर्देश केलाच आहे की मी त्यांच्याशी बोललो, तर त्याप्रमाणे आता मला कोट करायला परवानगी आहे म्हणून उदय निरगुडकरांचं मी नाव घेतो की अर्थात मी हा प्रश्न असा विचारला की म्हटलं भाजपच्याच एका नेत्याने मला सांगितलं की मी मी काल भेटलोच होतो त्याला, तर तो म्हणाला की निवडणूक एखाद्या पुढे जाईल. मी जरा चकित झालो, मी म्हटलं काय पुढे जाईल? ते म्हणाले हो अशी शक्यता आहे. त्याचं कारण अमित शहांचंही म्हणणं असं पडतं आहे की आता आपल्याला अनुकूल वातावरण नाही आणि संविधानिक तरतुदीनुसार, घटनेनुसार सहा महिने निवडणूक अपवादात्मक परिस्थितीमध्ये पुढे ढकलता येते. दुसरं त्यांनी असं मला सांगितलं, मी भाजप नेत्यांना कोट करतोय, दुसरं त्यांनी असं सांगितलं की सरकार बरखास्त करण्याची आणि राजवट राष्ट्रपती लावण्याची गरज नाही, राष्ट्रपती राजवट लावण्याची गरज नाही आहे, सरकार सहा महिने आणखीन एक्सटेन्शन घेऊन चालवता येतं, चालवलेलं आहे. इंदिरा गांधींनी पण अशी काही सरकारं चालवलेली आहेत, तर त्यामुळे सहा महिन्याची एक्सटेन्शन दिलेली आहेत. अपवादात्मक परिस्थिती असं राज्यपालांना अहवाल द्यावा लागतो. राज्यपाल कुणीही असले तरी ते भारतीय जनता पक्षाचेच निष्ठावंत असतात, त्यामुळे असा काही प्रश्न आपल्याला आपल्या सध्याच्या विद्यमानही राज्यपालांबद्दल येईल असं नाही आहे. त्या संदर्भामध्ये मी उदय निरगुडकरांना विचारलं किंवा त्याला विचारलं की आज मला, मी त्याला नाव सांगितलं की अमक्या अमक्या नेत्याने, तर तो म्हणाला नेता मोठा आहे, तो देतोय ती माहितीची चर्चा आहे, पण असं होईल असं अनिलजी मला वाटत नाही. म्हटलं का रे, का नाही वाटत आहे तुला? तर तो म्हणाला पहिलं गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये तुम्ही जे काही सर्व्हेंचा आधार आणि तुम्ही असं म्हणताय की बी जे पीचा इंटरनल सर्व्हे पण महायुतीला अनुकूल नाही आहे, एक दहा पंधरा जागा कमी पडतील महाआघाडीपेक्षा असं आहे वगैरे तुम्ही सांगताय. मी म्हटलं हो, माझ्याकडे दयानंद नेने म्हणून भारतीय जनता पक्षाचे त्यांच्या वरिष्ठ वर्तुळात वापरणारे, संघ परिवारामध्येही वावरणारे असे एक वक्ते प्रवक्ते, नेते नाही आहेत ते पण आहेत, अभ्यासक आहेत, विश्लेषक आहेत आणि ते पक्षाला वेळोवेळी वेगवेगळे सर्व्हे सादर करतात. तर दयानंद नेनेने येऊन माझ्या इथेच सांगितलं, या माझ्या चॅनलवर सांगितलं की एकशे पंचावन्न जागा जवळजवळ आत्ता आत्ता आघाडीच्या कडे जातील असं लक्षण आहे आणि यांच्या जागा एकशे पस्तीसपर्यंत खाली येतील. ते तर काहीतरी मला वाटतं एकशे बावीस म्हणाले आणि मधल्या जागा दुसऱ्या. तर त्यांचे इंटरनल सर्व्हेच्या संदर्भात ते म्हणाले की मी पण एक सर्व्हे केला. तुम्हाला माहिती आहे ना की महाराष्ट्रामध्ये सेफॉलॉजिस्ट मराठीतला पहिला आणि सर्वोच्च, आणि तुम्ही उदय निरगुडकरांचं भाषण आहे, उदय निरगुडकरांचं लेखन आहे, उदय निरगुडकर टी व्हीवर आहेत असं म्हटल्यानंतर यूट्यूबर असले तरी देखील लाखो लोक त्यांना फॉलो करतात, लाखो लोक त्यांचं बघतात, कारण त्यांच्याविषयी एक आदरयुक्त विश्वसनीयता आहे. उदय निरगुडकर खोटं बोलणार नाहीत याच्याबद्दल लोकांची खात्री आहे. त्यांचा बळी कसा गेला, काय गेला त्याच्यावर मी खूप बोललो आहे, त्याचा दोषही मी स्पष्टपणाने नाव घेऊन एकदा शरद पवार आणि एकदा फडणवीस हे त्याला कारण ठरले कसे तेही मी सांगितलेलं आहे. पुन्हा आत्ता ती पुनरावृत्त करायची जागा नाही, पण त्यांनी मला असं सांगितलं की माझा सर्व्हे जो आहे मी फिरतोय ते म्हणाले सगळीकडे आणि मी सर्व्हे करतोय. माझ्या मते तुम्ही जे म्हणताय की दहा जागांनी कदाचित पाच दहा पंधरा जागांनी आघाडी पुढे जाईल, तर ते म्हणाले माझा उलटा सर्व्हे आहे, मी सेफॉलॉजिस्ट आहे, मी वेगळ्या शास्त्रशुद्ध तंत्रशुद्ध रीतीने सर्व्हे करतो, त्याच्यामध्ये मला महायुती एकशे पंचावन्नपर्यंत जाताना दिसते. कोण सांगतंय? उदय निरगुडकर, म्हणजे आपल्याला विश्वास ठेवता यावा अशी व्यक्ती. तर ते म्हणाले मग अशी जर स्थिती आहे तर ही उलट वर्स्ट होत जाईल अशी भीती आहे, नाही का? ते मला म्हणाले की अशा परिस्थितीमध्ये कशा करता महायुती निवडणूक पुढे ढकलेल? तर मी म्हटलं बा बी जे पीवाल्यांमध्ये आणि त्यांची चर्चा यांच्याशी पण चालू आहे, शिंदे आणि अजितदादांशी, की ही निवडणूकच सहा महिने पुढे ढकलावी का? म्हणजे मला त्यांच्या बोलण्यावरून असं वाटलं आजचं म्हणून उद्यावर ढकलावं का? कारण एकदा महाआघाडीचं सरकार आल्यावर पहिली गोष्ट आहे सगळ्यांना जेलमध्ये टाकणार नाही, शंभर टक्के टाकणार. फडणवीस, आशिष शेलार, गिरीश महाजन, हे सगळे, दरेकर, इव्हन नितेश राणे, सगळे अंदर जाणारच, त्यांचा व्रतच आहे. आणि गृहमंत्रीच अनिल देशमुख असणार, त्यामुळे ते तर सुडाने पेटलेले आहेत, ते दीड वर्ष आत होते, त्याचा सूड घ्यायचा आहे त्यांना. आणि शरद पवार त्यांना गृहमंत्री करणार महाआघाडीचं सरकार, हे लिहून ठेवा आज आलं तर. तर ते त्याचं म्हणणं असं उदयचं की नाही, आत्ता महायुतीला अनुकूल आहे त्यामुळे ते पुढे ढकलणार नाहीत. पण मी त्याला असं सांगितलं की असंही एक ऐकलं मी आणि मी नाव कोट केलं. तर ते म्हणाले की जर समजा विरोधक फार हल्लागुल्ला करतायत असं वाटलं सहा महिने एक्सटेन्शन देण्यावर, तर कदाचित असं होऊ शकतं की महाराष्ट्रामध्ये राजकीय अस्थिरता आणि कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बिघडलेली आहे. सरकारच्या हातात असतं कायदा आणि परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्था ठेवायची का बिघडवायची. त्याप्रमाणे जी आंदोलनं आता आहेत, विशिष्ट आंदोलनाचा उल्लेख करायची गरज नाही, पण दोन समाजामध्ये, सम समाज घटकांमध्ये ती आंदोलनं काय पेटायला काय वेळ लागतो, दारुगोळ्याचं कोठार आहे हो, एक काडी लावायचा अवकाश, महाराष्ट्रभर दंगली होऊ शकतात. आता भाजपवाले याही थरापर्यंत जातील का नाही मी नाही सांगू शकत, पण आहेत कारण काढता येतात, परिस्थिती आवाक्या बाहेर असं दाखवता येतं. आणि राज्यपाल तर नाही रिपोर्ट दिला, जर थोड्या दंगली झाल्या कुठे रिपोर्ट दिला की बाबा आत्ता परिस्थिती अत्यंत अशांत आहे त्यामुळे सहा महिने निवडणूक. हां, तर मी सांगत होतो असं की एक पर्याय त्यांनी मला असा सांगितला की राष्ट्रपती राजवट लावायची, त्याचे दोन फायदे होतील. एक तर विरोधकांची कावकाव बंद होईल की तुम्ही हे काय सहा महिने वाढ देऊन त्याच सरकारला पुढे केलं, शक्यता कमी आहे, पण राष्ट्रपती राजवट लावली तर मधल्या सहा महिन्यामध्ये थोडंसं वातावरण निवडेल. मग हे जे टार्गेट होत आहेत ते नेतेही थोडेसे जरा वेगळ्या रीतीने त्यांच्याबाबत लोकांचा विचार, सहानुभूती होईल. What ever it is, Uday निरगुडकरचं म्हणणं असं आहे की पुढे जाणार नाहीत, पण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं आता ते काय होतं ते नाव द्यायला मला नाही म्हणतात, त्यामुळे सांगता येत नाही मला त्यांचं नाव, पण त्यांच्या मते राष्ट्रपती राजवटही येऊ शकते, पण त्याच्यापेक्षा सहा महिन्याचं एक्सटेन्शन मिळून निवडणुका पुढे जाऊ शकतात. बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.